तो दोस्तो, आज आहे धनोत्रयोदशी. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. तर आज आपण घरातले दिवे लावायचे आहेत. तर ह्या वाती मी वळवत आहे. तर बघा कशा हातात वळवायच्या. ह्या दोन वाती असतात, ते एकमेकांमध्ये मिक्स करायचं, असं वळवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे एकजीव करायचं आणि दिव्यांमध्ये व्यवस्थित गोल करून ते दिव्यांमध्ये लावायचं. तर मी बघा कसं बोटानं गोल व्यवस्थित वळवत आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर ते खाली सांडतं आणि सगळीकडं असं घाण होतं, राड होतं. त्यामुळं थोडं थोडं तेल घालायचं. झालं, खाली सांडलं, सांगतोय एक आणि करतोय एक. सांडून राड झालं, आता पुसून घेतो. आणि दिवा हा कधी एकमेकाला लावायचा नाही, तर काडीपेटीनं सेपरेट सेपरेट दिवे लावायची. असं म्हणतात की दिवा एकमेकाला लावायचा नाही, तर शास्त्र पाळायचं. काडीपेटीनं सेपरेट सेपरेट दिवे लावायचे. तर चला, हे दिवे मी व्यवस्थित लहान करून घेतो, जास्त मोठे पण नको. आणि एक एक दिवा मी लावत आहे. तर पहिला दिवा लावत आहे उत्तर दिशेला तुळशीजवळ, जी कुबेराची दिशा आहे. कुबेर देवता म्हणजे धनदेवता, जे आपल्यावर पैशाची लक्ष्मीची बरसात करते, धनदेवतेची बरसात करते. आणि दुसरा दिवा लावत आहे मी चौकटीजवळ, जी बाहेरची नकारात्मकता आत येऊ नये आणि आत सकारात्मकता, प्रसन्नतेचं वातावरण आत राहावे म्हणून मी दिवा लावत आहे. तर चला, आता आपण हे दिवे किती छान लावलेले आहेत. तर बघा, माझ्या घराची दिवाळी पहिली आहे. तर मी आता देवाची पूजा करायची आहे. तर लक्ष्मी देवतेची पूजा करायची. आणि हे मी सगळं सकाळी देवांची पूजा केलेली आहे. आणि हा दिवा यमदेवतेसाठी लावायचा आहे, जे आपल्याला अकाली मृत्यू येऊ नये या भीतीपोटी आपण यमदेवतेची दक्षिण दिशेला दिवा लावून त्याची पूजा करायची असते आणि त्याच्यात थोडं धन टाकायचं असतं. तर हा दक्षिण दिशेला दिवा लावलेला आहे. आणि हा आहे आमचा छानपैकी स्वामी समर्थांचा आकाशकंदील. यंदा मी आकाशकंदील नवीन आणलेला आहे. गेल्या वर्षीचा तीन वर्षे आकाशकंदील होता, तो पण खूप छान होता, गोल्डन कलरचा होता, असा असं वाटायचं जसं काही सोनेरी लावलेला. हा पण खूप छान आहे, हा मला खूप आवडला. Thank you.